खालापूर तालुक्यातील खरसुंडी येथील पंचशील इंडस्ट्रियल इस्टेटमध्ये असणाऱ्या caps hygiene solution private limited या फिनेल आणि होम क्लीन उत्पादने बनवणाऱ्या कंपनीला भीषण आग लागल्याची घटना घडली होती. सुदैवाने या घटनेत कोणतीही जीवितहानी झाली नाही. ही आग रात्रीच्या वेळी लागल्यामुळे कंपनीतील कर्मचाऱ्यांची संख्या कमी होती. दिवसा या ठिकाणी मोठ्या संख्येने विशेषतः महिला कर्मचारी कार्यरत असतात. आगीची माहिती मिळताच खालापूर तालुक्याचे तहसीलदार अभय चव्हाण आणि पोलीस निरीक्षक सचिन पवार यांनी तात्काळ घटनेची दखल घेतली. तसेच मदत कार्यासाठी हेल्प फाउंडेशन खोपोली यांच्या टीमसह मंगलमय कंपनीचा फायर टेंडर सर्वात आधी घटनास्थळी दाखल झाले. आगीवर नियंत्रण मिळवण्यासाठी खोपोली नगर परिषद, J S W company, AIIMS company, Tata steel, Mangalam company आणि A M I D C Patalganga येथील अग्निशमन दले तात्काळ दाखल झाली. अनेक कंपन्यांचे आणि प्रशासकीय विभागांचे अग्निशमन दल आणि हेल्प फाउंडेशनची टीम त्वरित घटनास्थळी पोहोचल्यामुळे आगीवर नियंत्रण मिळवण्यात यश आले. Camps hygiene solution private limited ही कंपनी फिनेलसारख्या ज्वलनशील उत्पादनांचे उत्पादन करत असल्याने ही आग मोठी होती, परंतु वेळेवर मदत पोहोचल्याने मोठे नुकसान टळले.